ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की आठ मार्च रोजी आलेली आहे महाशिवरात्री. प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्री येत असते, परंतु मार्च महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये जी शिवरात्र येते ती सर्वात मोठी शिवरात्र मानली जाते आणि या दिवशी भगवान शिवशंकरांची जास्तीत जास्त सेवा केली जाते, व्रत केलं जातं, उपवास केले जातात. म्हणजे आपण कोणतेही उपवास करत नसाल तरीसुद्धा महाशिवरात्रीचा जो दिवस असतो त्या दिवशी आपल्याला उपवास करणं महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत याच्याबद्दल. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असतील किंवा कालसर्पदोष असतील किंवा वास्तुदोष असतील, या प्रकारचे जे दोष आहेत ते जर आपल्या घरातील निघून जावेत असं वाटत असेल तर महाशिवरात्रीपासून एक सेवा आपल्या सर्वांना नित्यनियमाने करायची आहे. आणि ही सेवा जर आपण करायला सुरुवात केली तर आपल्या घरातील कालसर्पदोष, पितृदोष, वास्तुदोष आणि इतरही कोणत्याही प्रकारचे दोष जे असतील ते निघून जाणार आहेत. कशा पद्धतीने सेवा करायची आहे, कोणी करायची आहे आणि मेन म्हणजे कालसर्पदोष, पितृदोष असतील तर त्याच्यामुळे नक्की काय होतं हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात पहिलं, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात पहिलं, पितृदोष, कालसर्पदोष हे जर असतील तर काय होतं किंवा वास्तुदोष असेल तर नक्की आपल्या बाबतीत काय घटना घडतात. म्हणजे बऱ्याच वेळा बघा आपण खूप सारे प्रयत्न करूनही आपल्याला एखाद्या कामामध्ये यश न मिळणं. आता जिथे आपल्याला वाटतं की हे आपलं काम चटदिशी व्हायला पाहिजे, परंतु ते काम होत नाही. तुम्हाला घर घ्यायचं असेल, घरासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल आणि ते होत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला सर्व व्यवस्थित असतानासुद्धा भकास वाटत असेल तर अशा वेळी तुमच्या घराला पितृदोष, कालसर्पदोष असू शकतात. घरातील मुली मुलं लग्नासाठी आलेले आहेत, लग्नासाठी मागणी येत आहेत परंतु लग्न जमत नाही, अशा वेळीसुद्धा तुमच्या घराला पितृदोष असू शकतो. लग्नासाठी मागणी येतात परंतु काहीतरी होतं, लग्न जमतं आणि मध्येच मोडून जातं. किंवा मग लग्न झालेलं आहे, नवरा बायको दोघांमध्ये काहीही वाईट गोष्टी नाही आहेत किंवा मग मेडिकली त्यांचे रिपोर्ट्स जे आहेत ते नॉर्मल येतात, पर परंतु तरीही त्या घरामध्ये मूल होत नाही किंवा मग मूल झाल्यानंतर ते एक्सपायर होणं असेल, तर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपल्या घर आयुष्यामध्ये निगेटिव्ह घडत असतात. अकाली एखाद्या व्यक्तीचा आपल्या घरामध्ये मृत्यू होणे हे सुद्धा वास्तुदोष, कालसर्पदोष आणि पितृदोषांची लक्षणं असू शकतात. त्याचबरोबर मुलांना करिअरमध्ये यश न मिळणं आणि असे बरेच बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ज्या आपण रेग्युलर लाईफमध्ये अनुभवतो की कधी कधी आपल्याला वाटतं की आपल्या घरामध्ये काहीतरी दोष आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला सारखं भकास वाटत राहणं, एखादी व्यक्ती अचानक आजारी पडणं आणि ती आजारातून लवकर बरी न होणं आणि घरातील जी स्त्री असते म्हणजे जी लक्ष्मी असते तर तिच्या बाबतीत खूप साऱ्या गोष्टी वाईट घडत असतात किंवा ती आजारी पडते, आजारी पडल्यानंतर ती लवकर बरी होत नाही. त्याचबरोबर मनात वाईट वाईट विचार येतात किंवा आपल्या जीवन जगत असताना आपण कसं एक उत्साह असतो तसा उत्साह न राहणं, घरातील प्रत्येक व्यक्ती कंटाळवाणी होणं किंवा कंटाळा येणं, या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सर्व पितृदोषाच्या कारणांमुळे होत असतात किंवा कालसर्पदोष किंवा वास्तुदोष असू शकतात. पण आता ह्या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये का होत आहेत, कशामुळे होत आहेत हे बघण्यापेक्षा याच्यावरती उपाय कसे करता येतील आणि यातून आपली सुटका कशी करून घेता येईल हे जास्त महत्त्वाचं आहे. मग तो पितृदोष असू द्या, कालसर्पदोष असू द्या किंवा वास्तुदोष असू द्या. आता वास्तुदोष जर असेल तर वास्तू टिप्स खूप साऱ्या सांगितल्या जातात की त्याच्यानुसार आपण थोडे थोडे इम्प्लिमेंट आपल्या घरामध्ये करून करून या गोष्टी ज्या आहेत, वास्तुदोष जे आहेत ते कमी करू शकतो. पण जर पितृदोष असे असतील, कालसर्पदोष असतील तर काय करायला पाहिजे? कालसर्पदोष का निर्माण होतो याचं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे. आपण जेव्हा देवांना आंघोळ घालतो आणि आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग असतं आणि ते असायला हवं. भगवान शिवशंकरांचं स्वरूप जे आहे ते शिवलिंगामध्ये असतं. आपल्या देवघरामध्ये फक्त शिवलिंगाचीच पूजा केली जाते. भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचा फोटो आपण घरामध्ये ठेवू नये. तर हे जे शिवलिंग आहे त्याला आपण जेव्हा पाणी घालतो म्हणजे आंघोळ घालतो, स्नान घालतो, तर हे पाणी जर तुम्ही तुळशीला घा जाऊन घालत असाल तर तुळशी माता हिला शिवलिंगाचं पाणी घालू नये. त्याचबरोबर तुळशीपत्रसुद्धा आपण शिवलिंगावरती अर्पण करू नये. आपल्याला हे नियम तर माहीत असतील. जर तुम्ही असं पाणी तुळशीला घालत असाल तर अशा वेळी कालसर्पदोष तुमच्या घरामध्ये निर्माण होतो आणि त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावरती होत असतो. त्याच्यामुळे चुकूनही देवांचं आंघोळीचं पाणी तुळशीला चुकूनही घालू नका. इतर झाडं असतील तर त्यांना घातलं तरी चालेल. तर आता घरामध्ये जर असे दोष असतील तर घरातील कर्त्या पुरुषाने म्हणजे आपल्या घरामध्ये जो कोणी पुरुष असेल तर कर्त्या पुरुषाने सकाळच्या वेळी काय करायचं आहे, आंघोळ झाल्यानंतर शिवमंदिरामध्ये जाऊन एक तांब्याभर पाणी जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असं आपल्याला रोज न चुकता न चुकता म्हणजे कसं, जर अचानक काही प्रॉब्लेम्स आले, सुतक असेल तर या काळामध्ये सोडून तुम्ही बाकीच्या काळामध्ये रोज आपण शिवलिंगावरती पाणी अर्पण करायला जायचं आहे. घरातील कर्त्या पुरुषाने सकाळच्या वेळी आणि घरातील स्त्री असते तर तिने संध्याकाळच्या प्रदोष काळामध्ये शिवलिंगावरती पाणी अर्पण करायला जायचं. काहीच करण्याची आवश्यकता नाही, फक्त आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. बऱ्याच जणांना भगवान शिवशंकरांची सेवा करताना मनामध्ये विचार येतात की आपण ही कशा पद्धतीने केली पाहिजे, आपलं चुकत तर नाही ना, किंवा मग मी करताना जर माझं काही चुकलं तर काहीही होत नाही, आपल्याकडून चुका होत होत नाहीत आणि होत असतील तर आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो आपल्याला माहीत आहे भरपूर गर्दी असते, भरपूर लोकं जे असतात ते आपल्याला सांगतात की हो हे असं करायचं नाही, तसं करायचं. आपल्याला बघून बघून जेव्हा आपण जायला लागतो तेव्हा या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला बरोबर यायला सुरुवात होते. तर आता जवळजवळ नव्वद टक्के लोकांच्या घराजवळ शिवमंदिर हे असतं, कारण माझ्या जवळ बघायला गेलं तर माझ्या स्वतःच्या जवळ दोन शिवमंदिर अगदी जवळ आहेत आणि हे प्रत्येक एरियामध्ये कुठे पण जाऊन बघा शिवमंदिर हे असतंच असतं. महाराष्ट्रामध्ये तरी खूप साऱ्या ठिकाणी, तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर मग गावामध्ये असेल, पण बाकी जिथे शहरामध्ये राहतो तर तिथे शिवमंदिर हे असतंच असतं. आणि थोडंसं लांब जरी असेल तरीसुद्धा जाता येता आपल्याला जेव्हा वेळ मिळेल किंवा मग आपल्याला जाणं शक्य असेल तर तिथे नक्की जाऊन आपण पाणी जे आहे ते अर्पण करायला पाहिजे. कारण भगवान शिवशंकर हे आपल्याकडे काहीच मागत नाही, काहीच नाही, फक्त एक लोटाभर पाणी आपण अर्पण करू शकत नाही का? तर अगदीच करू शकतो. आता आपल्या जवळ जर भाजी मार्केट नसेल तर आपण भाजी घेण्यासाठी लांब तर जातो ना, किंवा काहीही वस्तू असू द्या ती घेण्यासाठी आपण लांब जातो. त्याच पद्धतीने आपण मग शिवमंदिर लांब असेल तर तिथे का नाही जाऊ, तर आपण जाऊ शकतो. प्रयत्न करा. आपल्याला जर माहीत आहे की कालसर्पदोष, पितृदोष, वास्तुदोष हे जर आपल्या घरातून निघून गेले तर आपल्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या होणार आहेत आणि आपल्या मुलांची प्रगती होणार आहे, आपली स्वतःची प्रगती होणार आहे, कुटुंबाची प्रगती होणार आहे. तर या गोष्टी आपण का नाही करू शकत? तर लक्षात ठेवा, आपल्याला महाशिवरात्रीपासून ही सेवा आपण सुरू करू शकतो. म्हणजे आजपासून केली तरी हरकत नाही. भगवान शिवशंकर कधीच म्हणणार नाही की तुम्ही माझ्या मंदिरामध्ये येऊन पाणी अर्पण करू नका. तुम्ही कधीही कोणत्याही दिवशी, फक्त मासिक धर्म असेल तर सात दिवस नियम पाळावा लागतो स्त्रियांना, पुरुषांना काहीही बंधन नाही. तुम्ही सुतक असेल तर त्या काळा काला कालामध्ये फक्त जाऊ शकत नाही. पण बाकीच्या वेळेमध्ये तुम्ही सकाळी ऑफिसला जाता जाता सुद्धा शिवलिंगावरती पाणी अर्पण करून जाऊ शकता आणि त्यातलंच थोडंसं पाणी घ्यायचं आणि <clears throat> ते पाणी जे आहे ते पिऊन घ्यायचं. आपली स्टीलची बॉटल असते तर तुम्ही स्टीलच्या बॉटलमध्ये अगदी पाणी घेऊन जाऊन अर्पण करू शकता आणि तसेच ऑफिसला जाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही ही पुरुषांनी सकाळच्या वेळी आणि स्त्रियांनी संध्याकाळच्या वेळी शिवलिंगावरती पाणी अर्पण केलं. आपल्या घरातील आपण जिथे पाणी साठवतो तेच पाणी आपण घेऊन जायचं आणि तेव्हाच आपल्या घरातले दोष नष्ट होतील. लक्षात ठेवा, तिथे जाऊन पाणी भरून ते अर्पण करू नका, आपल्या घरातलंच पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. असं जर आपण करायला सुरुवात केली तर आपल्या घरातील कालसर्पदोष, वास्तुदोष आणि पितृदोष जे आहे ते नष्ट होत असतात. I hope की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर गरजू लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.